कर्ल झालेले आहेत आणि व्हॉल्यूम पण छान आलेला आहे आणि without using heat, that is more important. बिलकुल आपण केसांना काहीच डॅमेज वगैरे केलं नाही आहे. असे आपले केस आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर जस्ट आता मी हेअर वॉश वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर स्किन केअर वगैरे थोडंफार केलं आणि आज विकेंड आहे, त्यामुळे सकाळपासनं सगळं क्लिनिंगचंच वगैरे चालू होतं. विकेंड म्हणजे कसं एकाड एक जो विकेंड असतो तर त्यावेळेस मी घराचं क्लिनिंगचं करते. कधी कधी होत पण नाही, कारण की कुठेतरी बाहेर जायचं असतं वगैरे. पण तसं तर विकेंडलाच या सगळ्या गोष्टी होतात, इतर दिवस फार बिझी होऊन जातात. तर म्हणून मग सकाळपासून सगळं क्लिनिंगचं केलं, आवरलं आणि मग नंतर हेअर वॉश वगैरे सगळं केलं. आणि आज ना मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की मी heatless curl कसे करते केस. तसं तर आता हेअरकट केल्यापासून खूप कमी करते कर्ल्स वगैरे, पण हेअरकटच्या आधी माझं हेच रुटीन असायचं. आणि रिसेंटली बघितलं तर थोडीशी म्हणजे लेंथ वाढलेली आहे, हेअर लेंथ. तर म्हटलं की ओके, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर हे शेअर करते की मी heatless curl कसे करते. सो त्याच्यासाठी आहे माझ्याकडे हे आहे. तर हा बेसिकली एक स्पंज आहे, ह्याच्या आतमध्ये एक तार आहे आणि ऑनलाईन हे खूप जास्त इझिली अवेलेबल आहे. तर हे कसं लावायचं ते मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ह्याच्यासोबत आपल्याला एक क्लिप लागेल, कुठली पण जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती. तर मी ही क्लिप घेणार आहे. त्याचबरोबर आपल्याला असे हेअरबँड्स लागतील, जे की सॅटिनचे हेअरबँड्स आहेत. ह्याच्याबरोबरच हे सॅटिनचे हेअरबँड पण आलेले आहेत, तर हे पण लागतील आपल्याला, दोन लागतील ॲक्च्युली. आणि आज स्पेशली मी का हेअर कर्ल करते, कारण की संध्याकाळी आम्हाला एके ठिकाणी जायचं आहे बर्थडे पार्टीला. सो मी म्हणलं काहीतरी जरा डिफरंट लुक आणि तुमच्याबरोबर पण हे शेअर करता येईल. सो जसं मी म्हणलं की हेअर वॉश केलेले आहेत मी, तर थोडेसे ओलेच आहेत केस. जर का तुमचे केस पूर्ण ड्राय असतील तर पहिल्यांदा थोडेसे ओले करून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर स्टार्ट करायचं. साईड पार्टिशन करायचं असेल तर साईडला पार्टिशन करायचं आणि आता हे इथे असं ठेवून घ्यायचं हेअरबँडसारखं.
आणि मग नंतर क्लिप लावून घ्यायची. ह्याच्या पुढचा जो video आहे तो मी थोडासा व्हॉइस ओव्हर करेन, कारण की जेव्हा मी हेअर कर्ल करत होते त्यावेळेस बोलता बोलता कर्ल करणं थोडं अवघड जात होतं. सो मी म्हटलं की तुमच्या सगळ्यांबरोबर मी व्हॉइस ओव्हर करेन आणि मगच शेअर करेन की कसं काय करायचं ते. पण इथे तुम्ही बघू शकता की आपल्याला पहिल्यांदा पुढच्या बाजूनी एक बट घ्यायची आहे आणि ती घट्ट त्या फोमच्या बाजूला रॅप करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मागच्या साईडून एक बट घ्यायची आहे आणि तीसुद्धा फोमच्या गोलाकार अशी छान घट्ट रॅप करून घ्यायची आहे. परत पुढून घ्यायची आहे एक बट आणि ती ॲड करत परत ती मागच्या साईडला घेऊन रोटेट करून फोमच्या खालून अशी घट्ट रॅप करून घ्यायची आहे. सो बेसिकली तुम्हाला हेच चक्र सारखं चालू ठेवायचं आहे आणि एका साईडला तुमचे सगळे केस रॅप करून झाले की दुसऱ्या साईडला स्टार्ट करायचं. सो तुमच्यावरती आहे, जर मिडल पार्टिशन असेल तर इक्वल म्हणजे होतं दोन्ही साईडला, आणि जर साईड पार्टिशन असेल तर एका साईडला थोडंसं हेवी होतं आणि एका साईडला थोडं लाईट वेट होतं. पण मी हेच सांगेन की जर का तुमच्याकडे हा फोम अवेलेबल पण नसेल तर तुम्ही सिम्पल घरात एखादा टॉवेलचा गोल म्हणजे टॉवेल तुम्ही एकत्र करून असं गोल करून पण तो पण यूज करू शकता. खूप जण सॉक्स पण यूज करतात आणि त्याच्याने करतात. म्हणजे असं नाही की हा फोमच पाहिजे तुमच्याकडे, जनरल एखादा टॉवेलची एक घडी असेल तरीसुद्धा तुम्ही हे आरामात करू शकता आणि त्यांनीसुद्धा खूप छानच होतं.
हेअर सेट माझे करून झालेले आहेत आणि it is looking funny I know, पण मोस्टली मी काय करते की रात्री वगैरे असं लावून ठेवते आणि मग सकाळी उठल्यावरती काढायचं, सोपं जातं. किंवा मग दुपारी जर का वेळ असेल तर दुपारी पण असं लावून ठेवता येतं, पण एवढंच आहे की ते दिसायला खूप जास्त फनी दिसतं. एनिवेज मी म्हटलं हे लावलेलं आहे डोक्याला तोपर्यंत मी ना आज जसं मी बोलले बर्थडे पार्टीला जायचं आहे आम्हाला, हो ना शौर्य?
Yeah.
तर त्याच्यासाठी मग प्रेझेंट रॅप करते. प्रत्येक वेळेस मुलांना काय प्रेझेंट द्यायचा हा खूप मोठा प्रश्न असतो, पण मला असं वाटतं की मुलांना जास्त करून हेच आवडतं, टॉईज वगैरे तेच आवडतं. मुलं असतील तर गाड्या वगैरे ते आवडतं, मुली असतील तर जरा कलरिंग वगैरे, पेंटिंग, क्राफ्ट्स वगैरे हे आवडतं मुलींना. तर आम्ही आज ज्या बर्थडेला चाललेलो आहोत त्याच्यासाठी म्हणून मग आज ही एक कार ऑनलाईन ऑर्डर केली होती मी.
It's a black car with a remote.
Yes. So anyways, तर आता मी हे पॅक करून घेणार आहे असं. ह्याला हँडल पण ॲक्च्युली छान, पण आता पॅकिंग केल्यावरती हे हँडल आतमध्येच जाईल. सो चलो, शौर्य मला हेल्प करणार आहे. काय हेल्प करणार आहे शौर्य?
Wrapping.
Wrapping करायचं, सेलो टेप आणि
We need
कात्री.
battery.
कुठे कात्री?
We Grown-ups should only, no kids should touch batteries, only grown-ups.
Correct Shaurya, लहान मुलांनी कात्रीला हात लावायचा नाही.
Because you will get hurt.
या.
And otherwise you will get a shot in the doctor.
या, मग डॉक्टर इंजेक्शन देतील जर लागलं तर, हो ना? पण ह्याच्यात नाहीच दिसत रे, कात्री कुठे ठेवली आपण?
We have this one, right?
We will use this one.
Yep. Is this a birthday? Is this for a birthday?
No, I think this is for Christmas, but it's okay. It's colorful, so we can use this. Right?
Yep.
तर भारतामध्ये जनरली आपण ज्या स्टोअरमधनं प्रेझेंट वगैरे घेतो तेच आपल्याला म्हणजे बर्थडेसाठी गिफ्ट रॅप वगैरे करून देतात, पण इथे तसं नाही आहे ॲक्च्युली. इथे तुम्हाला सगळं घरीच करावं लागतं आणि जर ऑनलाईन वगैरे ऑर्डर केलं तर घरीच करावं लागतात या सगळ्या गोष्टी. Good job Shaurya.
Look at the present.
Wow.
Does it look so nice? Mom, how about we put it somewhere? We need to dress up.
Put it. Gift wrap करून झालं आणि तुम्ही बघितलं शौर्यला केवढा इंटरेस्ट असतो. जेवढा इंटरेस्ट त्याला स्वतःच्या वाढदिवसाला प्रेझेंट मिळतात तेव्हा असतो, तेवढ म्हणजे मी तर म्हणेन त्याच्यापेक्षा जास्त इंटरेस्ट कुणाला तरी गिफ्ट देण्यामध्ये असतो शौर्यला, which is very rare in like small kids. पण जेव्हा पण असं काही प्रेझेंट वगैरे पॅक करायचं असतं, शौर्य कायम मला हेल्प करतो, त्याला खूप आवडतं. आणि आता ठेवून आला गराजमध्ये आणि म्हणतो आता ड्रेसअप करायचं आहे मला पार्टीला जाण्यासाठी. मी म्हणलं अरे अजून थोडासा वेळ आहे जायला आपल्याला, तर थोड्या वेळाने जाऊ. मी ड्रेस चेंज करून घेतलेला आहे आणि आता हे केसाचं मी सगळं सोडणार आहे, बघूया कसं होतं ते. सो मी हे मागचं पहिलं हेअरबँड काढून घेते.
आणि हे असे आपले केस आहेत रोल केलेले. हा आता स्प्रे आहे, सेटिंग स्प्रे. तर हा नॉर्मल होल्डचा आहे, तर जसेच्या तसे केस राहण्यासाठी हा स्प्रे मारून घ्यायचा. एकतर तुम्ही रोल केल्या केल्या लगेचच स्प्रे करू शकता, किंवा मग जेव्हा तुम्ही काढणार तेव्हा स्प्रे करू शकता, किंवा पूर्ण रोल काढल्यानंतर पण तुम्ही स्प्रे करू शकता. सो मी आत्ता करून घेते. शेक करायचं. दोन्हीही साईडचे हेअरबँड काढून घेतलेले आहेत आणि आता फक्त आपल्याला वरतून हे असं ओढायचं आहे स्लोली. थोडंसं शेक करायचं, म्हणजे जे घट्ट आपण कर्ल्स केलेले असतात ते सुटतात. तर तुम्ही बघू शकता असे कर्ल झालेले आहेत आणि हे काढलंय, छान झालेले आहेत. हीट न वापरता आपण असे कर्ली केलेले आहेत. जर का रात्रभर ठेवले तर अजून छान होतात. आता तुम्ही बघू शकता की किती छान असे कर्ल झालेले आहेत आणि व्हॉल्यूम पण छान आलेला आहे आणि without using heat, that is more important. बिलकुल आपण केसांना काहीच डॅमेज वगैरे केलं नाही आहे आणि तरीसुद्धा इतके छान कर्ल झालेले आहेत. मला तर खूप आवडले. आणि मी तर म्हणेन की आत्ता हे जे कर्ल मी केलेले आहेत ना, तर ते थोड्या वेळाने कदाचित सुटतील सुद्धा, कारण की मी 3च तास ठेवलं, 3 का 3.5 तास असं ठेवलं होतं. पण जर का तुम्ही ओव्हरनाईट ठेवलं तर तुमचे कर्ल 2-2 दिवस चांगले राहतात. फक्त थोडासा हा स्प्रे मारायचा जेणेकरून जसेच्या तसे केस सेट राहतील. मी रेडी झालेली आहे आणि जसं मी बोलले की आजचा माझा जो लुक आहे तो तुमच्याबरोबर शेअर करते. ॲक्च्युली आता वेदर खूप छान होतं आहे, त्यामुळं एकदम समरी वेदर आहे, तर ड्रेसेस पण मी तसेच सिलेक्ट करते, एकदम कलरफुल आणि छान फ्लोई ड्रेसेस. तर आज मी हा ड्रेस वेअर केलेला आहे, पहिल्यांदाच घातला ॲक्च्युली घेतल्यापासनं, आणि आता रिसेंटलीच ऑर्डर केलेला ॲमेझॉनवरनं. आता खूप जण लिंक मागतात माझ्याकडे, पण माझ्याकडे ज्या लिंक्स असतात त्या USमधल्या लिंक असतात आणि कधी कधी त्या वर्क होतात, कधी कधी लिंक्स त्या वर्क होत नाहीत. तर तरीसुद्धा मी तुम्हाला या ड्रेसची लिंक नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. हेअरस्टाईल तर मी तुम्हाला शेअर केलीच आहे, heatless कर्ल्स केलेले आहेत, हातामध्ये वॉच घातलेला आहे, गळ्यामध्ये एक छानसा पर्ल नेकलेस घातलेला आहे, कानामध्ये पर्ल इयरिंग्स घातलेले आहेत आणि पायामध्ये छानसे असे हे ब्राऊन हील्स मी पेअरअप केलेले आहेत असेवाले. तर म्हटलं आजच्या या ड्रेसवरती खूप छान दिसतील. सो असा आहे माझा आजचा लुक. तर आता वाऱ्याने केस माझे खराब होण्याच्या आत मी आतमध्ये जाते. सियाना शौर्यला सुद्धा रेडी केलेला आहे आणि त्यांचा सुद्धा लुक तुमच्याबरोबर शेअर करते थोड्या वेळात. आणि चेतनचं अजून काहीच आवरलेलं नाही आहे, त्यामुळे आता ते घाईघाई करतात. सो चला चेतन आवरा पटकन आणि मग निघूया, कारण की त्यांनी काय सांगितलंय, मेसेज आलाय तिचा की जो आजचा इव्हेंट आहे तो टाईम बाउंड आहे, म्हणजे त्यांनी सर्टन टाईमसाठी तो प्ले झोन जे आहे ते बुक केलेला आहे. सो सगळ्यांनी वेळेत या असं तिने जस्ट मेसेज केलेला आहे. सो आता लगेचच आपण निघूया. सियानाचा लुक दाखवते आज, एकदम भारी लुक आहे सियानाचा, माझ्यापेक्षा पण भारी. तर सियानाचा हा असा लुक आहे. तिने लिटरली टॉप टू बॉटम सगळ्या गोष्टी तिच्या तिने सिलेक्ट केलेल्या आहेत. आणि अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती की सियानाचा आता कास्ट म्हणजे प्लास्टर निघालेला आहे, पण ह्याच्यासाठी एक एल्बो गार्ड आहे तो घालायचा आहे. पण आता जस्ट ड्रेस चेंज केला म्हणून तो घातला नाही आहे. आता आतमध्ये जाऊन बाहेर पडायच्या आधी तो एल्बो गार्ड जो आहे तर तो घालायचा आणि मगच बाहेर जायचा. इवन स्कूलला जाताना सुद्धा तो एल्बो गार्ड घालायचा आणि मगच स्कूलला जायचा. हो ना सियाना?
Yeah, we can only remove, आपण only remove करेल house मध्ये.
हां, जेव्हा घरात असू तेव्हा नाही घातला तर चालेल, पण अजूनही तिला हाताचे व्यायाम वगैरे करायला सांगितलेले आहेत, तर हळूहळू रिकव्हरी होईल. शौर्यचा लुक असा आहे, येलो शर्ट आणि येलो टी शर्ट घातलेला आहे, जीन्स घातलेली आहे, पॅन्ट आणि फ्लिपफ्लॉप्स घातलेत, कारण की आज समरी वेदर आहे. तर मी म्हणलं एवढं छान आवरलंय तर एक दोन चार फोटो काढूया, कारण की माझं आणि मुलांचं आवरून झालेलं आहे, चेतन अजून आवरतायत, तर तोपर्यंत काय करायचं म्हणून मग आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढतोय बॅकयार्डमध्ये. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि 5:15 पर्यंत तिथे जायचं आहे, आपल्याला पोहोचायचं आहे. ॲक्च्युली 5ची वेळ आहे पण 5:15 पर्यंत सगळेजण येतात. सो मी पण म्हटलं की ठीक आहे तोपर्यंत पोहोचू. हे सियाना आता घालतीये एल्बो गार्ड ना, एल्बो प्रोटेक्टर.
Yeah, elbow guard.
मी हेल्प करू?
No thanks.
Okay, तर हे असं आहे. आणि सियाना जरासं हात असं कर. आणि ह्या बाजूला फुल असं म्हणजे कडक आहे, इथे असं पॅडिंग आहे एकदम, आणि त्याच्याने एल्बो प्रोटेक्ट होतो, कारण की सियानाचं एल्बोचंच डिसलोकेट झालेलं बोन, तर त्यामुळे.
Yeah, so they had to do surgery, but my bones are, when they put the pins in, they were a little bit in my bones. So like but all of the cracks that happened are gone and everything's fixed. Just the cracks from the pins still have to heal. That's why I need this.
Yes, काढायचं.
It's only in my elbow, not here.
हां, Okay.
Purses.
तर आम्ही आता येऊन पोहोचलो इथे आणि हे आहे city fun centre.
Package?
Present घ्या, नाही तर आपण तेच विसरू. शौर्यलाच पकडायचं असतं present.
Because Red is a boy.
हां चल मग पकड. आणि इथे सियाना मॅडम.
हे गेम आर्केड होतं, तर तिथे भरपूर सारे गेम्स होते. मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं. बर्थडे पार्टी होती तर केक कापला आणि छान खायला वगैरे पिझ्झा होता, सलाड होतं, फ्रेंच फ्राईज होते, भरपूर काय काय होतं. तर एकूणच सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं. इथे सियानानी पॉईंट्स म्हणजे जिंकले होते, जॅकपॉट लागला होता सियानाला, तर तेच सांगत होती. पण येस, आता हा video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.